तुमच्या मनाला हिंमत देतील हे वाक्य एकदा नक्की ऐका हा व्हिडिओ. हिऱ्याची पारख करायची असेल तर अंधार होण्याची वाट पहा, उन्हात तर काचेचे तुकडे पण चमकतात. ज्या माणसाला एकट्यामध्ये रडून शांत होता येतं आणि स्वतःचे दुःख लपवता येते असा माणूस आजच्या जगामध्ये सगळ्यात जास्त ताकदवान आहे. दिलेला शब्द आणि वेळेला उपयोगी पडलेल्या माणसाला कधीही विसरायचं नाही. वेळ बदलते नक्कीच, फक्त तुम्ही वेळेला थोडा वेळ द्या. अशा लोकांची काय इज्जत करायची ज्यांचं वागणंच कुत्र्यासारखं असतं. अपेक्षांवर नाही तर स्वतःच्या जिद्दीवर जगा. चांगले कर्म केल्यानंतर सुद्धा लोक तुमच्याबद्दल वाईटच बोलत असतील तर लक्षात ठेवा, लोक काय म्हणतात या गोष्टींवर लक्ष देऊ नका, फक्त तुमचे काम करत राहा. लिहिणाऱ्यांनी लिहून ठेवलं आहे की पैसा वर बरोबर नेता येत नाही, पण हे नाही लिहिलं की जिवंतपणे पैसाच उपयोगी येतो. लोक बदलत नाहीत, फक्त अंतर वाढवतात. जेव्हा त्यांचा स्वार्थ पूर्ण होतो तेव्हा नवीन रस्ते आपले करतात. गरजेपेक्षा जास्त कुठेही झुकू नका आणि जिथे गरज नाही तिथे थांबू नका. पैसा म्हणतो, भलेही तुम्ही मला वरती घेऊन जाऊ शकत नाही, पण जोपर्यंत मी खाली आहे तोपर्यंत तुम्हाला नक्कीच वरती घेऊन जाईल. पैसा एकच भाषा बोलतो. जर तुम्ही आज पैसे वाचवाल तर उद्या पैसा तुम्हाला नक्कीच वाचवेल. सगळं ठीक होण्याची वाट पाहताल तर बसूनच राहताल. तुम्ही हिंमत करा, स्वतः उठा आणि तुमच्या आयुष्यामध्ये सगळं ठीक करा. संघर्षामध्ये माणूस एकटा असतो आणि सफलता मिळाल्यावर सगळं जग त्याच्याबरोबर असतं. जेव्हा कोणी तुम्हाला भडकवण्याचा प्रयत्न करत असेल तेव्हा शांत राहण्याचा आनंद काही वेगळाच असतो. माणूस पण विचित्रच आहे. अपेक्षा माणसांकडून ठेवतो आणि तक्रार देवाकडे करतो. आयुष्य तर तेव्हा बदलेल जेव्हा ते लोक बदलतील ज्यांना आपण आपलं आयुष्य समजत आहोत. तो काळाकट्ट अंधारच असतो ज्यामुळे आपल्याला उजेडाची किंमत कळते. कोण लायक आहे आणि कोण नाही हे फक्त वेळच सांगू शकते. तुमच्या आयुष्यामध्ये तोपर्यंत काहीही बदलणार नाही जोपर्यंत तुम्हाला स्वतःला बदलण्याची इच्छा होत नाही. एक गोष्ट रंगामुळे शिकायला मिळाली, जर निखरायचे असेल तर बिखरावेच लागेल. स्वतःबरोबर मैत्री केली तर तुम्हाला समजेल तुमच्यापेक्षा जास्त चांगलं तुम्हाला कोणीही समजून घेऊ शकत नाही. सहन केलं तर लोक कमजोर समजतात आणि आवाज उठवला तर बेशिस्त समजतात.
कोणाचाही भरोसा उगाचच तुटत नाही, कारण त्यांनी पाहिलेलं असतं आपल्या लोकांना परक्यांना आपलंसं करताना. जेवढे तुम्ही दाखवता त्याच्यापेक्षा जास्त तुमच्याजवळ असलं पाहिजे आणि जेवढं तुम्हाला माहीत असतं त्याच्यापेक्षा कमी तुम्ही बोललं पाहिजे. तुम्ही अशांत यामुळे आहे की जे गरजेचं नाही त्याच्या मागे तुम्ही पळता. लोक जर बदलत असतील तर बदलू द्या, सगळे तुमच्या मागे मागे येतील, फक्त चांगली वेळ येऊ द्या. आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही नात्यासाठी रडू नका, कारण ज्यांच्यासाठी रडावं लागतं ते तुमच्या अश्रूंच्या लायक नाहीत आणि जो लायक असेल तो कधीही तुम्हाला रडू देणार नाही. माणूस फक्त अशाच लोकांसाठी रडतो ज्यांना त्याच्या आयुष्यामध्ये खास जागा असते. रागामध्ये बोललेला एक शब्द, कठोर शब्द सुद्धा इतका विषारी असतो की तुमच्या हजार गोड बोलण्याला एका क्षणात नष्ट करतो. आशा जिवंत ठेवा, मग पहा आज हसणारे उद्या टाळ्या वाजवतील. लोकांनी ओळखणंच बंद करण्यापूर्वी स्वतःची ओळख तयार केली पाहिजे. किती विचित्र असतात लोक, चुकीचे सिद्ध झाल्यानंतर सुद्धा माफी मागत नाहीत, तर तुम्हाला चुकीचं सिद्ध करण्यासाठी त्यांची पूर्ण ताकद लावतात. जे मेहनतीचा सूर्य कधीही मावळू देत नाहीत तेच सफलतेचा सूर्य उगवताना पाहतात. अशाच सुंदर विचारांसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.